स्वामी, तुम्ही सगळ्यांच्या पाठीशी उभे असताना मग माझ्याच वेळेस असं का होतंय? यांच्यावर सगळे उपचार करून झाले, पण यांना बरं नाही वाटत. आता तुम्हीच काही तो मार्ग दाखवा. आता कोण आलंय? हा कोण? काय पाहिजे?
ताई, भूक लागली, जरा जेवायला देता का? 3 दिवस झाले काहीच खाल्लं नाही.
बर या. या.
ताई, लय चिंतेत दिसताय.
आमच्या यांना जरा बरं नाही. खूप ठिकाणी उपचार केले, पण अजून काही तब्येतीत सुधार नाही आला. आता स्वामीच काय ते बघतील बाबा.
अहो एवढंच ना, होतील बरे. जावा आत, बोलवा त्यांना.
हो नाही हो, त्यांना उठवत नाही.
अहो ताई, बोलवा त्यांना.
बर.
बाळ, चिंता करू नको, आम्ही आहोत.
बघतो. अहो बरं वाटतंय तुम्हाला?
स्नेहल, अगं एकदम बरं वाटतंय.
ताप होता ना?
अगं ते सगळं जाऊ दे, पण आधी स्वामींच्या मठात जाऊ चल.
हो जाऊ.
हा.
बाहेर एक दादा आले, त्यांना भेटू आणि तसेच जाऊ. चला.
बरं ठीक आहे, चल.
तेच खूप झालं. हे बघा दादा.
ते स्वामींची कृपा. कुठे?
आता इथेच होते.
अगं ते जाऊ दे, ते बघ.
उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी, उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी.